हॅलो फ्रेंड्स, तर सकाळ झाली आणि आम्ही आत्ता उठलो सगळे, मस्त फ्रेश वगैरे झालो. जायचं होतं आम्हाला 5 वाजता, पण आम्हाला झोपता झोपताच वाजले 2. तर कोण उठला नाही, सगळे उठले 7ला 6ला. आणि हे बघा आमचे सगळे तयार झाले, हे बघा. आणि असा आमचा रूम होता आणि बाहेर मस्त असा उजेड पडलेला आहे. तर सगळ्यांची पॅकिंग झाली, मागे पण झाली. त्या बॅगा वगैरे सगळ्या बाहेर ठेवल्यात. हा आपला वॉशरूम होता. आमच्याकडे सगळ्यांच्या सेल्फी सेल्फी चालू आहेत, सेल्फी. बघा आपल्या बॅगा, सगळ्यांच्या बॅगा झाल्या लोड. हा असा रूम आपला.
आता नको काढू, पूर्ण काढ.
आता आमच्याकडे चालू आहेत सेल्फी शॉर्ट व्हिडिओ. चला जरा बाहेरचं दाखवते. दिमाग खाणारे लोक आहेत तुम्ही माझ्यासाठी.
कोण असणार आहे आपले मैत्रिणी? अगं मी फोटो काढतो ये ना तुझा.
असं शांत वातावरण आहे. गाडी पण आली, आता बॅगा होतील. चालल्या आपल्या बॅगा लोट व्हायला गाडीमध्ये. आम्ही आलो नाश्ता करायला. आम्ही मागवले पराठे, त्याच्याबरोबर आलेले अचार. इकडे आलो म्हणजे लोणचं आलेलं आहे. अशा आम्ही बसले सगळी. अवतारा कशी झाली बघ आमची, एका दिवसात. घ्या पराठे घ्या, घ्या प्रत्येकाने घ्या.
का
काय टाकतो?
आपण दोघी मिळून पैसा वाचतो. नाश्ता पाणी
2 झाले, 2. निघालो आम्ही आता किल्ल्यावर. आता कोणता किल्ला ते पुढे दिसेलच तुम्हाला. आता आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. आमचा असा हॉटेल आम्ही बुक केलेला. चाललो निघून. बाय बाय, चलो बाय बाय.
झाडं बघितली का मोर पंखांची आठवण येते. असं वाटतं मोराचे पंख आहेत. दाखवते जरा. आणि ही झाडं बघितली का असं वाटतं सोरे चिंचाची झाडं आहेत ते. बघा, मोर पंखांसारखे झाडं दिसतात. भरपूर झाडं आहेत ती तशी. ते वाळू वाळू आहे, जरा वेगळाच आहे इकडचं शांत वातावरण. हे बघा, पहिला मला वाटलं सोरी चिंचाची झाडं आहेत, पण ते वेगळेच आहेत, काटेरी झाडं आहेत ते अशी. बघा, कसला भुसा आहे काय माहिती.
कारण की राजस्थान डेझर्ट.
भरपूर शेती होते इथे. असं वाटतच नव्हतं का इथे शेती होत असेल. ते बघा, मोर पंखांसारखे झाड आहेत.
डिपेंड करते नॅचरल मध्ये, नेचर जे करेल ते करेल.
ते डोंगर बघा इकडे. हे पण आमच्या पोरी गाणं करते, ते चालते. माकडं बघा, माकडं केवढी आलेली आहेत.
हे माकडे आहे बाजूला का मला बघितलं.
हे चपात्या टाकला का त्याने चपात्या? यो बापरे, एक पिल्लू पण आले.
येऊन दे, येऊन दे.
ते छोटा पिल्लू.
दरवाजा बंद करा पहिले गाडीचा.
चपात्या टाकलाय आमचा.
काढ ना आता व्हिडिओ, आलेत ना खायला.
नाही, कसं ते. बापरे बापरे बापरे. आता आलो आम्ही जयपूरमध्ये. जयपूर लागलेला आहे. आता बघूया पुढे.
आपल्याकडे पैसे नाहीत ना.
किल्ले लागले आता आपल्याला जयपूर साईडला किल्ले.
जयपूरला लागू.
हा.
200 रुपये
हा आमेरचा किल्ला इकडे आलोत आता आम्ही, बघू शकता.
दोन फोर्ट आहे मोठे, मी जयगड आणि अजून एक बहादूरगड.
हो का?
ते मिळून आमेर फोर्ट.
हे आपली गाडी इकडे गाईड घ्यायला लावल्यात आम्ही.
इकडे आम्ही चिनू, काय काय बघायचं आपल्याला आज?
आपल्याला आज दोन फोर्ट आणि एक हे बघायचं.
हो.
मज्जा.
हाय गाईज,
शेअर करा, लाईक करा, प्रमोशन करायला येतात लगेच.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आम्हाला काय माहित नाही, नाही घेतलं म्हणून आम्ही.
हे तुमचे फोन ठेवताना माझा फोन का घेते तू? गाईड आला. चला आता आपण
गड फिरायला आले, गड गड गड.
राजस्थान. आमचा गड पांगला झाला.
शेवटी चालायला लागलं ना, तेवढा बस आहे बाबा.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. चलो चलो, हॅलो हॅलो, चला चला.
आता तुम्हाला गड दाखवू.
चला चला, धीरे धीरे. इकडे बघा.
हाय.
बाबू, हाय हाय, हॅलो.
आता ना खूप हुशार झाल्या, खूप हुशार आहे, बोलता येतो समजतो नाही.
आलो आम्ही इकडे दुसऱ्या दरवाजावर. तर तुम्हाला दाखवते वरून आम्ही किती वरती आहे. बघा. अजून आम्हाला त्या गडावर जायचंय, त्या किल्ल्यावर.
सॉरी.
हा दुसरा दरवाजा. फॉरेनर फॉरेनर जाम आहे तिकडे.
चला चला.